जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे ग्राउंडची डेटसुद्धा आलेली आहे आणि किती अर्ज आलेले आहे हे सुद्धा आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण वेळापत्रक आपण बघणार आहोत. बघू शकता, यवतमाळ जिल्हा पोलीस भरती 2024-25 दिनांक 20/1/2026 ते 2/2/2026 या कालावधी मैदानी चाचणी वेळापत्रक आलेलं आहे. आता इथे एकूण अर्ज किती आलेले आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. उपरोक्त विषयात अनुसरून सादर आहे की यवतमाळ जिल्हा पोलीस भरती 2024-25 करिता मैदानी चाचणी दिनांक 20/1/2026पासून सुरू होणार आहे. त्यामध्ये प्रथम पोलीस शिपाई एकूण 11,207 उमेदवार यांची दिनांक 20/1/2026 ते 29/1/2026 मैदानीपर्यंत मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. दिनांक 30/1/2026 या पोलीस शिपाई मैदानी चाचणीच्या शेवटच्या दिवशी घेण्यात येणाऱ्या मैदानी चाचणीची माहिती वेळापत्रकात पुढीलप्रमाणे दर्शवण्यात आलेली आहे. बघा, 30/1/2026 रोजी पोलीस शिपाई महिला 689, खेळाडू महिला 37, खेळाडू पुरुष 99, माजी सैनिक 61 असे एकूण 886 उमेदवार. अशा प्रकारे 30/1/2026 रोजी या घटकासाठी पोलीस शिपाई पदासाठी आवेदन अर्ज केलेले एकूण बघा 8904 पुरुष उमेदवार आहेत. पोलीस शिपाईसाठी किती म्हणजे 9,000 पकडून घ्या. आणि महिला उमेदवार बघा 3189 महिला उमेदवार आहेत. म्हणजे एकूण बघा 12,093 पोलीस शिपाई या पदासाठी फॉर्म आलेले आहे. बघा, फक्त इथे 150 जागा आहे आणि फॉर्म बघा किती जास्त आलेले आहे. आणि तेच जर आपण नवी मुंबईसाठी बघितले 450च्या आसपास 445 जागा आहे आणि तिथेसुद्धा 12,000 फॉर्म आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीपासून तुम्हाला सांगत होतो की विद्यार्थी हे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरत आहे यावर्षी. तर बघा, खाली त्यांनी हे सुद्धा दिले आहे, बँडसाठी किती फॉर्म आलेले आहे ते सुद्धा इथे देण्यात आले. संपूर्ण वेळापत्रक त्यांनी दिलेलं आहे. तर ही जे तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध करून दिली आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. धन्यवाद.